नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतोय आपण आजचे महत्वाचे चालू घडामोडी. मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल, आजचा दिवस महत्वाचा दिवस. आज आपण पाहतोय एकोणतीस एप्रिल चालू घडामोडी. ठीक आहे, आपण स्टार्ट करतोय मित्रांनो. आजचा आजचा दिवस आहे की एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस, जागतिक इच्छा दिन. दोन दिवस आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला आपण मंथली सगळे करून घेऊया. ठीक आहे, आजचा ला उद्याचा लास्ट दिवस आहे. एक ते सात अंधत्व प्रतिबंध सप्ताह, चार एप्रिल खाण जागृती आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी, सहा एप्रिल राष्ट्रीय ग्रंथालय, नऊ एप्रिल जलसंधारण, दहा एप्रिल राष्ट्रीय शेतकी प्राणी भावंड होमोपॅथिक, अकरा एप्रिल महात्मा फुले जयंती, कस्तुरबा गांधी जयंती, बारा एप्रिल आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिन, तेरा एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती दिवस. ठीक आहे, पंधरा एप्रिल जागतिक कला, सोळा ध्वनी दिन आणि सतरा एप्रिल होमोफेलिया, अठरा एप्रिल जागतिक वारसा, एकोणीस एप्रिल जागतिक यकृत, एकवीस एप्रिल नागरी सेवा दिन, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिन. पुढे बघितलं गेलं तेवीस एप्रिल राष्ट्रीय प्रेमी पुस्तक आणि टेबल टेनिस दिन, चोवीस एप्रिल स्पीकिंग आणि पंचायत राज दिन, पंचवीस एप्रिल मलेरिया दिन, सव्वीस एप्रिल राष्ट्रीय म्हणजे देशाचा का आर्टिफिशियल म्हणजे ए आय दिन, सत्तावीस एप्रिल जागतिक पशुवैद्यकीय दिन आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस आणि जागतिक इच्छा दिन. दोन दिवस आहेत. चला, आजचा पहिला पॉइंट आहे मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये ग्रुप ऑफ सेव्हन म्हणजे जी सेव्हन अध्यक्षपद म्हणून इटली जून मध्ये पुगालिया इटली येथे जी सेव्हन ची शिखर परिषद आयोजित केली आहे. इटली सरकारने पुगालिया या शहराची निवड केली आहे. म्हणजे यावेळेस जी सेव्हन है ना, जी सेव्हन एकोणीशे पंच्याहत्तर ला स्थापन झाले होतं, लक्षात ठेवा. त्याचे अध्यक्षपद इटली या देशाला मिळालेले आहे. चलो पुढे, ज्याने पूर्व आणि पश्चिम दरम्यान एक पूल म्हणून काम केले आहे आणि पूर्व आणि पश्चिम यांच्यातील कनेक्शनचे प्रतीक आहे. शिखर परिषदेच्या ग्लोबल साऊथवर लक्ष केंद्रित करण्यासाठी इटलीने आपले अध्यक्षपद युक्रेन आणि जी सेव्हन मधील एकता, आंतरराष्ट्रीय कायद्याच्या नियमांचा आदर, आर्थिक सुरक्षा, ऊर्जा सुरक्षा, स्थलांतर, आफ्रिकेशी सहकार्य यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी योजना आखली आहे. जी सेव्हन इटली अध्यक्षपद स्वीकारते, एकोणीसशे पंच्याहत्तर ला स्थापना. खूप पॉइंट महत्वाचा आहे, पेपरला येणारे प्रश्न आहे. चलो पुढे, त्वचेच्या कर्करोगाचा सर्वात प्राणघातक प्रकार असलेल्या मेलेनोमासाठी एक ग्राउंड ब्रेकिंग वैयक्तिकृत वैयक्तिकृत एम आर एन ए लस सध्या युनायटेड किंगडम मध्ये फेज थ्री क्लिनिकला क्लिनिकल चाचण्या सुरू आहेत आणि ही जगातली पहिली अशी देश आहे की ज्याने त्वचा रोगावरती लस काढली आहे. आणि मॉडर्ना आणि मर्क शार्प अँड डोमे है ना यांनी विकसित केलेली ही लस मदत करण्यासाठी डिझाईन केली आहे. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे बाबा, त्वचा रोगासाठी निर्माण केलेली लस. चल, पुढे मित्रांनो पॉईंट, नेक्स्ट पॉईंट आहे, कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेडच्या या अग्रगण्य कृषी उत्तराने प्रदाता महत्वपूर्ण नेतृ-, नेतृत्व संक्रमणाची घोषणा केली आहे. माजी कार्यकारी उपाध्यक्ष अरुण अलगप्पन यांचे कंपनीने कार्यकारी अध्यक्ष म्हणून निवड केली आहे, लक्षात ठेवा. आणि कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड ही एक भारतीय कृषी रसायन कंपनी आहे जी पीक संरक्षण उत्पादने बनवते. मूळचे कोरोमंडल फर्टिलायझर्स नावाची कंपनी खते आणि कीटकनाशके विशेष पोषक द्रव्ये बनवते आणि तीच कंपनीचे अध्यक्ष आता लक्षात ठेवा अरुण अल-, अलगप्पन हे झाले आहे. ठीक आहे, चल पुढील पॉईंट मित्रांनो, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद आगामी आयसीसी पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक व चोवीस साठी राजदूत म्हणून भारतीय क्रिकेटपटू युवराज सिंग यांची नियुक्ती केली आहे. मित्रांनो, मी लास्ट टाइम सांगितलं उसेन बोल्ट आणि युवराज सिंग ह्या दोघांची नियुक्ती केली, लक्षात ठेवा, जी एक जूनला मॅच सुरू होणार टी ट्वेंटीच्या त्यासाठी. आणि युवराज सिंगची निवड विशेष महत्वाची, कारण दोन हजार सात मध्ये त्यांनी उद्घाटन झाले टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या विजय मोहिमेदरम्यान एका षटकात सहा षटकार मारण्याचा प्रतिष्ठित प-, पराक्रमाचे त्यांनी स्मरण होते, म्हणून त्यांना राजदूत केलं आयसीसीने असं सांगितलेलं आहे. चलो पुढे दोन झाल्या मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, एक उसेन बोल्ट आणि कोण आणि कोण युवराज सिंग. चला पुढे, हा ठीक आहे, सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस हा जागतिक पशुवैद्यकीय दिन म्हणून साजरा केला जातो. आपण आताच पाहिलं, ह्याचं थीम आहे चोवीस, पशुवैद्य हे अत्यावश्यक आरोग्य कर्मचारी आहेत अशी त्याची संकल्पना थीम आहे. ठीक आहे, जागतिक पशुवैद्यकीय दिन हा वार्षिक जागतिक उत्सव आहे जो पशुवैद्यकांच्या समाजातील अमूल्य योगदानाचा सन्मान करतो आणि एप्रिलच्या शेवटच्या शनिवारी हा साजरा केला जातो. हा दिवस प्राणी आणि मानवांचे आरोग्य आणि कल्याण राखण्यासाठी पशुवैद्यकांच्या महत्वपूर्ण भूमिकेबद्दल जागरूकता वाढवणे हा आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढील पॉईंट मित्रांनो, हा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद आयसीसी महिला, आता महिला पुरुषामध्ये दोन जण झाले ना राजदूत, नंबर एक उसेन बोल्ट आणि नंबर दोन कोण, युवराज सिंग. आता आयसीसी महिला जी टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा होणार आहे लक्षात ठेवा, त्याची महिला महिला लक्षात ठेवा पाकिस्तानी क्रिकेटर नाही का खेळाडूचा सना मीरचा राजदूत म्हणून नियुक्ती केली. सना मीर, सना मीर लक्षात ठेवा, सना मीर हे क्रिकेटर आहेत पाकिस्तानच्या आणि महिला विश्वचषक स्पर्धेच्या त्या ब्रँड अँबॅसिडर सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला दोनशे सव्वीस आंतरराष्ट्रीय खेळामध्ये पाकिस्तानचे प्रतिनिधित्व करणाऱ्या मीरा त्यातील एकशे सदोतीस कर्णधार म्हणून तिचा अनमोल अनुभव या स्पर्धेत आणेल, लक्षात ठेवा. वन थर्टी सेवन मॅच मध्ये ती कोण राहिली, कॅप्टन राहिली. ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉईंट, हिमाचल प्रदेशातील झाकरी येथील पंधराशे मेगावॅट क्षमतेचा नाथप्पा झाकरी हायड्रो पॉवर स्टेशन येथे पहिल्या बहुउद्देशीय ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचा उद्घाटनसह भारत भारत अक्षय ऊर्जामध्ये महत्त्वपूर्ण पाऊल उचलणार आहे. बघा मित्रांनो, हायड्रो पॉवर स्टेशन सुरू होणार आहे, लक्षात ठेवा. नाथप्पा झाकरी येथे ग्रीन हायड्रोजन पायलट हे हे सुरू झाले, लक्षात ठेवा. आणि सतलज जलविद्युत निगमच्या नेतृत्वाखाली या प्रकल्पाचे उद्दिष्ट अक्षय ऊर्जा स्रोताद्वारे ग्रीन हायड्रोजन तयार करणे हा आहे. ग्रीन हायड्रोजन तयार करणे हा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, नाथप्पा झाकरी हिमाचल प्रदेशमध्ये, हा पण पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. चला, केरळमधील अदानी समूहाच्या विझिंजम बंदराला भारताचे उद्घाटन ट्रान्सफर ट्रान्सशिपमेंट बंदर म्हणून काम करण्यासाठी सरकारकडून मंजुरी मिळाली आहे. ट्रान्सशिपमेंट बंदर म्हणून त्याला नाव पडले, लक्षात ठेवा. हे पद महत्वपूर्ण आहे कारण ते मोठ्या जहाजातून लहान जहाजामध्ये <clears throat> माल हस्तांतरित करण्यास अनुमती देते, ज्यामुळे भारताचा उत्पादन केंद्र बनण्याच्या ध्येयामध्ये योगदान असेल. म्हणजे लहान जहाजामधून मोठ्या जहाजामध्ये माल हस्तांतरित करायचा आणि तो पुढे पाठवायचा. ठीक आहे, म्हणून ते नाव काय ट्रान्सशिपमेंट, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा भारताच्या ट्रान्सशिपमेंट कार्गोचा बराचसा भाग कोलंबो आणि सिंगापूर सारख्या परदेशातील बंदरांनी हाताळला जातो, लक्षात ठेवा. तो आता इंडियामध्ये करा असं सांगतात. आणि मंत्रालयाने अदानीच्या विझिंजम बंदराला ट्रान्सशिपमेंट हब म्हणून करण्यास मंजुरी दिली आहे. भारताच्या सागरी क्षेत्रासाठी एक मैलाचा दगड आहे. बंदरावर सीमाशुल्क सुविधांच्या स्थापनेसाठी सुरळीत कामकाजासाठी ही मान्यता आवश्यक आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून विझिंजम बंदराला भारताचे ट्रान्सशिपमेंट बंदर म्हणून सरकारने मान्यता दिली आहे. अदानी समूह गटाचा हा भाग आहे. चलो पुढे point, next point. I A F राष्ट्रीय युद्ध स्मारक येथे पहिला शोध समारंभ आयोजित केला. बघा, पहिला शोध समारंभ आयोजित केला, लक्षात ठेवा. आणि खासियत काय, राष्ट्रीय युद्ध स्मारकाचा एक भाग असलेल्या परम योद्धा स्थळाजवळ भारतीय हवाई दलाचा शोध समारंभ आयोजित करण्यात आला होता, है ना. I F प्रमुख एअर चीफ मार्शल चौधरी एकावन्न किती एकावन्न हवाई योद्धांना राष्ट्रपती पुरस्कार त्यांनी प्रदान केला. आणि प्राप्तकर्त्यांमध्ये तीन युद्ध सेवा पदके, सात वायुसेना पदके, तेरा वायुसेना पदके आणि अठ्ठावीस लक्षात ठेवा विशेष सेवा पदके विजेत्यांचा समावेश आहे. Chief defence of staff general Anil Chauhan आहेत, लक्षात ठेवा. एकावन्न योद्धांना हा पुरस्कार दिला गेला आहे. ठीक आहे, असं लक्षात ठेवा. पहिला शोध समारंभ आयोजित केला I A F ने राष्ट्रीय युद्ध स्मारक, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो.
अर्जुनने ऑलिम्पिक निवड चाचणीत एअर रायफलचा विश्वविक्रम मोडला. ऍक्च्युली त्यांनी ऑलिम्पिकमध्ये भाग पण घेतला आणि त्यांनी विश्वविक्रम मोडलाय सुद्धा, लक्षात ठेवा. तर काय सांगता येईल, अर्जुन बाबू बाबुता ने ऑलिम्पिक निवड चाचणी टी वन मध्ये पुरुषांच्या टेन मीटर एअर रायफल मध्ये टू फिफ्टी फोर गुणांसह दिव्यांश सिंग है ना पनवारचा मागील विक्रम मागे टाकत एक नवीन अंतिम विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. त्यांचं नाव काय मित्रांनो? अर्जुन बाबुता. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. यांची टेन मीटर एअर रायफल मध्ये निवड पण झाली ऑलिम्पिकसाठी आणि त्यांनी रेकॉर्ड सुद्धा तोडलेला आहे. हे पॉइंट महत्वाचा आपल्याला अभ्यासासाठी आहे. चल पुढे नेक्स्ट पॉइंट, नासाने सौर ऊर्जा चालणारे यान प्रक्षेपित केले. रॉकेट लॅबच्या इलेक्ट्रॉन रॉकेटवर नासाचे प्रगत कंपोजिट सोलर सेल सिस्टीम अंतराळ यान प्रणोदनासाठी सूर्यप्रकाश वापरते आणि न्यूझीलंडमधून I C T पहाटे तीन तीस ला प्रक्षेपित करण्यात आले. मित्रांनो बघा, खूप पॉईंट, नासाने एक रॉकेट तयार केले जे सोलर सेलवर चालणार आहे. लक्षात ठेवायची गोष्ट, सोलर सेलवर पूर्णपणे चालणार आहे, मग त्याला बॅटरीज वगैरेची गरज नाही. हा पुढे, हा हे सौर चार्ज केलेले अंतराळ पृथ्वीच्या एक हजार किलोमीटर उंचीवर स्थापित केले जाईल आणि ओव्हन आकाराने क्यूबसॅट हे अंतराळ यानाचे हृदय आहे, जो सौर कण सौर कडे जाते तेव्हा अंतराळशी चालना देईल. ठीक आहे, ऍक्च्युली याचं काय काम आहे की बाबा तो आपल्या जे आहे पृथ्वीच्या बाजूने उभारणार आहे आणि त्यासाठी पृथ्वीबद्दल निरीक्षण सुद्धा करणार आहे. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉइंट. हा रणदीप हुड्डा यांना लता लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार सन्मानित करण्यात आले. ठीक आहे, मुंबईतील दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह झालेल्या एका कार्यक्रमात अभिनेता रणदीप हुड्डा यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार सन्मानित करण्यात आले आहे. लक्षात ठेवा, हा पुरस्कार केवळ दरवर्षी केवळ एका व्यक्तीला दिला जातो ज्याने राष्ट्र, तेथील लोक आणि समाजासाठी अतुलनीय अनु अनुकरणीय योगदान दिले आहे. मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे हा पुरस्कार कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. ठीक आहे, मग कोणाला भेटला? रणदीप हुड्डा यांना हा पुरस्कार भेटला आहे. चला पुढे, क्लोफिन टेक्नॉलॉजीज आणि जना बँकेने एफसी डिजिटल बँकिंग पुरस्कार दोन हजार चोवीस जिंकले. लक्षात ठेवा. हा काय, कॅलिफाईन टेक्नॉलॉजीज आणि जना स्मॉल फायनान्स बँक यांना त्यांच्या omni channel digital banking solution म्हणजे काय I B S I digital banking पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये प्रादेशिक विजेते एशिया असे नाव देण्यात आले. ठीक आहे, आणि किरकोळ आणि कॉर्पोरेट ग्राहकांसाठी मोबाईल आणि इंटरनेट प्लॅटफॉर्म एकत्रित करून सोल्युशन एक अखंड डिजिटल बँकिंग अनुभव प्रदान करते आणि एफसी ही जगातील आघाडीची आर्थिक तंत्रज्ञान केंद्रित संशोधन आणि बातम्या विश्लेषण फर्म आहे आणि त्या फर्मचा पुरस्कार मिळाला.
क्लेफिन टेक्नॉलॉजीज आणि जना बँकला मिळाला. लक्षात ठेवा, हा पुरस्कार मिळाला, हा लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हो, चोवीस. चला पुढे, हम्म. सौम्या अवस्थी आणि शरबना बरुवा यांनी संपादित केलेल्या इंडियाज न्यूक्लिअर टायटन्स या पुस्तकाची प्रत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना मिळाली. ठीक आहे. होमी भाभा, विक्रम साराभाई, अब्दुल कलाम, के सुब्रमण्यम यांसारख्या नामवंत व्यक्तीने बजावलेल्या महत्वपूर्ण भूमिकावर प्रकाश टाकत हे पुस्तक भारताच्या अणुराज्यात उत्क्रांतीचा मागोवा घेते. इंडियाज न्यूक्लिअर टायटन्स या पुस्तकाचे उद्दिष्ट भारताच्या आण्विक प्रवासाचे सर्वसमावेशक परंतु संक्षिप्त विहंगावलोकन प्रदान करणे आहे. देशाचे अणुराज्यात रूपांतर होत असताना वाटत असलेल्या आव्हान टप्पे यांचा शोध घेण्यासाठी हे पुस्तक तयार केले दोन व्यक्तींनी, सौम्या अवस्थी आणि शरबना बारुवा. लक्षात ठेवा, दोन्ही पॉइंट महत्वाचे पॉइंट लक्षात असू दे. चला, कालचा प्रश्न असा होता, साखर उत्पादन कोणते राज्य आघाडीवर आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र. एकशे दहा मेट्रिक टन पर्यंत पोहोचलंय आणि म्हणजे असं जस्ट एकशे दहा पर्यंत आणि एकशे पाच ला युपीएस, युपी सेकंड नंबरला, लक्षात ठेवा. ठीक आहे, महाराष्ट्र पहिल्या नंबरला. आणि आजचा प्रश्न आहे मित्रांनो, बघा, Institute of Energy Economics and Financial Analysis द्वारे है ना सर्वात स्वच्छ भारतात विद्युत संक्रमणाच्या प्रगतीचे मूल्य मूल्यांकन करणारे राज्य कोणते? है ना, स्वच्छ गुजरात, कर्नाटक दोन्ही यापैकी नाही. उत्तर सांगायचं आपल्याला गुजरात, कर्नाटक दोन्ही यापैकी नाही. याचं उत्तर आपल्याला सांगायचं आणि उत्तर आपल्याला कमेंटमध्ये पाठवायचं मित्रांनो, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आणि आज सर्व घडामोडी महत्वाच्या पाहिल्यात, लक्षात ठेवा, अभ्यासासाठी खूप उपयुक्त आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण सर्वांनी त्याची तयारी करावी, मेहनत करावी. ठीक आहे, आज मी इथंच थांबतो, उद्या आपण याच टायमाला नक्की भेटूया. धन्यवाद मित्रांनो, thank you मित्रांनो.